सिटी प्राईड हॉटेल येथे समता उत्कर्ष समिती आयोजित बैसाणे अभिवादन परिषद संपन्न झाली या परिषदेत कादंबरीचे प्रकाशन निशांत रंधे यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा संपन्न झाला सुरुवातीला त्रिशरण पंचशीलने अभिवादन झाले अभिवादक आशा विजयराव रंदे खजिनदार की व्ही प्र संस्था शिरपूर निशांत रंदे सचिव ईवी प्र संस्था शिरपूर रोहित रंदे नगरसेवक लखन ओमकार रूपनर अध्यक्ष ओ एम रूपनर विद्यालय बाबडे शशांक रंदे अध्यक्ष जुनी पेन्शन योजना धुळे जी के मंगडे उपजिल्हाधिकारी पिंटू शिरसाट माजी नगरसेवक गणेश सावडे माजी नगरसेवक पूज्य भदंत आनंद अतिश सोसे सुप्रसिद्ध साहित्यिक अकोला सुनील पुराणे सामाजिक कार्यकर्ते युवराज माडी अथर्व प्रकाशन जळगा अशोक धिवरे प्राध्यापक राजू पवार महाप्रा सी के महाले माननीय प्राध्यापक आर्यू जोशी मुकुंदा नगराडे हिमंत बैसाणे चंद्रकला नगराडे विश्वास बाघुल यांच्या उपस्थितीत अभिवादन परिषद बापमाय कादंबरी प्रकाशन सोहळा शैक्षणिक साहित्य वितरण प्रेरक उपक्रमाचा सोहळा संपन्न झाला व्ही एस मराठे बन्सीलाल सिरसाट बाबूलाल मैराडे डॉक्टर नितीन निकम रमेश वानखेडे अॅडव्होकेट जितेंद्र पवार सीताराम थोरात कॉम्रेड दत्ता थोरात सतीश खेरणार देवानंद थोरात वासू सत्तेसा जितेंद्र भदाणे योगेश पवार राहुल थोरात राहुल पवार ज्ञानेश्वर निकम यांची उपस्थिती होती लेखक डॉक्टर तुषार बैसाणे यांनी प्रास्ताविक सादर केले त्यानंतर साहित्यिक व सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींना काकासाहेब के के बैसाणे जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले यामध्ये प्राध्यापक डॉक्टर फुला बागुल प्राचार्य सारी कारंदे प्राध्यापक डॉ सतीश म्हस्के राजेंद्र काशीनाथ पारे अरविंद भांबरे मल्हारी शांताराम पाटील आणि शोभा सुरेशराव सोसे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक साहित्यिक व समाजकार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना गौरविण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्वाला मोरे यांनी केले